नमस्कार. DP Chaudhari प्रस्तुत आपली शाळा अपना स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत.
नवीन शैक्षणिक व सामाजिक व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार. आजपासून श्री गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. या निमित्ताने आज आपण श्री गणेश उत्सवाची माहिती पाहूया. श्री गणेश उत्सव हा महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील अत्यंत लोकप्रिय व लोकभावनेशी निगडीत असा सण आहे. हा सण दरवर्षी भाद्रपद शुद्ध चतुर्थीपासून सुरू होतो आणि अनंत चतुर्दशी पर्यंत म्हणजेच 10 दिवस साजरा केला जातो. सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात 1893 साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी केली. त्यावेळी भारतात इंग्रजांची सत्ता होती. तोडा फोडा आणि राज्य करा या नीतीची अवलंब करून इंग्रज भारतीयांना एकत्र येऊ देत नव्हते. इंग्रज सरकारने भारतीयांवर जमावबंदी घातली. त्यातच जालियनवाला बाग सारखी हत्याकांड घडले. त्यानंतर इंग्रज सरकारने भारतीय धार्मिक कार्यक्रमांमध्ये हस्तक्षेप करणार नाही असे सांगितले. याचाच फायदा घेऊन लोकमान्य टिळकांनी भारतीय समाजातील ऐक्य वाढवण्यासाठी आणि स्वातंत्र्य चळवळीसाठी लोकमानस एकत्र करण्यासाठी सार्वजनिक गणेश उत्सवाची परंपरा सुरू केली. श्री गणेश उत्सव प्रारंभी ठराविक ठिकाणी साजरा होत होता. कालांतराने या उत्सवाचे स्वरूप बदलले. श्री गणेश उत्सव देशात, राज्यात, जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, मंडळात आणि आता प्रत्येक घरात असा प्रवास करत प्रत्येक माणसापर्यंत पोहोचला. या उत्सवाचे स्वरूप व विस्तार वाढले. महाराष्ट्रातील काही भागात एक गाव एक गणपती असा नियम पाळला जातो, तर कोकणात मात्र या उत्सवाला अधिक विशेष महत्त्व आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी व सार्वजनिक मंडळात गणपतीची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करून बसवली जाते. फुलांची, तोरणांची, दिव्यांची सजावट केली जाते. मखार बनवली जाते. गणपती मूर्ती, गणेश मूर्ती बसवल्यानंतर दररोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती केली जाते. तसेच भजन, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते.
गणेशाला प्रसाद म्हणून मोदक, लाडू इत्यादी पदार्थ बनवले जातात. काही सार्वजनिक मंडळात सामाजिक उपक्रम राबवले जातात. रक्तदान शिबिरे, वैद्यकीय शिबिरे, शैक्षणिक साहित्य वाटप यांसारखी सेवा देखील दिली जाते. 10 दिवस भक्तिभावाने पूजा करून अखेरच्या दिवशी, अनंत चतुर्थीच्या दिवशी मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात उत्सवाचा समारोप होतो. श्री गणेश उत्सवातून एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक जपणूक होते. धन्यवाद.